नमस्कार, मी दिशा निरंजन कदम. मी प्रभाग क्रमांक तेरा अ महिला वर्गातून इलेक्शनसाठी उभी आहे. माझ्या कुटुंबासाठी लोकांच्याकडून आलेलं एक आमच्यासाठी वक्तव्य म्हणजे संपूर्ण कुटुंब आपल्या सेवेत. तर मला असं स्पष्टपणे वाटतं की जेव्हा आपण एका नगरसेवक ह्या पदासाठी पुढे येतो, हे मी एक जेन्युइनली मी एक उमेदवार आहे म्हणून मी बोलत नाहीये. हा माझा संदेश सर्व लोकांसाठी आणि लोकांच्या उमेदवारांसाठी पण आहे की आपण जेव्हा नगरसेवक म्हणून म्हणतो तर खरोखर त्या उमेदवारांनी पुढे आलं पाहिजे जे जनतेसाठी आणि जनतेमधून काम करत आहेत. तर त्या लोकांच्या पैकी एक कुटुंब म्हणजे माझं कुटुंब आहे. माझे वडील गेले पंचवीस ते तीस वर्ष किंवा मोर दॅन that ते पूर्णपणे लोकांसाठी काम करत आहेत. माझा भाऊ सौरभ कदम तो गेले आठ ते दहा वर्ष आमच्याकडे कुठलंही पद नसताना, कोविड असू दे किंवा जे आपल्या kolhapurमध्ये फ्लडचे सिच्युएशन झालेली, हे मेजर इन्सिडेंट घडले, तो तेव्हा सुद्धा लोकांसाठी उभा होता. त्याच्यानंतर छोट्या मोठ्या गोष्टी सुद्धा येऊ दे, आपल्या प्रभागात पाण्याचा विषय होतो किंवा आमचा जो प्रभाग आहे, आता आपला प्रभाग खूप मोठा झाला आहे, त्याच्या आधी आपला जो प्रभाग होता तिथे खूप मोठ्या मेजॉरिटीने हिंदू आणि मुस्लिम दोन्ही वर्ग आहेत. तर ते आम्ही आमचं कुटुंब पूर्णपणे जाती भेदाच्या अगेन्स्ट आहे, पण ह्या दोन्ही समाजांना एकत्रपणे सांभाळून पुढे जाणं ही पण जेव्हा आपण त्या समाजात काम करतो ती एक जबाबदारी असते. तर त्या दोन्ही कुटुंबांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचं काम आम्ही कुटुंबाने करत आहे. आपल्या प्रभागाला सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जी काही हवी असेल तर एक ऐकणारा आणि त्यांचं काम करणारा असा त्यांनी निवडून दिलेला त्यांचा प्रतिनिधी. आणि मला त्या बाबतीत खूपच चांगला स्वतःबद्दल आत्मविश्वास आहे की लोकांनी लोकांसाठी पुढे येऊन काम केलं पाहिजे, याच्यावरती आम्ही पूर्णपणे विश्वास ठेवतो. आणि लोकांसाठी काम करणं ही आमच्यासाठी येऊन एक नवीन गोष्ट करणे ही अशी गोष्ट राहिलेली नाहीये. तीच गोष्ट आम्ही लहानपणापासून आमच्या घरी बघत आलेलो आहे. तर आम्हाला जेन्युइनली पुढे येऊन आपल्या लोकांसाठी काहीतरी करायची इच्छा आहे. आणि जेव्हा आपण आपल्या प्रभागासाठी बोलतो, माझं एम लिमिटेड टू प्रभाग नाहीये. माझं पूर्ण एम आहे की आपलं kolhapur एक डेव्हलपिंग सिटी आहे, ती अजून पूर्णपणे डेव्हलप्ड झालेली नाहीये. तर त्या पूर्ण kolhapurला डेव्हलपिंग आणि डेव्हलप्ड सिटी बनवण्यासाठी हे सगळे छोटे छोटे प्रभाग जेव्हा पूर्णपणे डेव्हलप्ड होतील तेव्हाच आपलं kolhapur एक डेव्हलप्ड सिटी ह्या लिस्टमध्ये ऍड केलं जाणार आहे. मला असं वाटतंय की आपले वाचनालय असू देत किंवा व्यायामशाळा असू देत, महिलांसाठी सेल्फ डिफेन्ससाठी आपण प्रोग्राम ऑर्गनाईज केले पाहिजेत. आपली जी आता युवा पिढी आहे, तरुण असू दे तरुणी असू दे, त्यांना जॉब अपॉर्च्युनिटीचा मॅक्झिमम फायदा कसा करून घेता येईल, त्यांच्या सेल्फ लर्निंगसाठी आपण काय करू शकतो, या सगळ्या गोष्टींच्याकडे फोकस करणे. महिलांसाठी घरच्या घरी जे बाहेर जाऊन काम करतात, I really appreciate those women. पण काही घरामध्ये अशी कंडिशन आहे की त्यांना बाहेर जाऊन काम करणं पॉसिबल नाहीये किंवा घरातून तशा परमिशन नाहीये.
तशा महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी जे घरच्या घरी काही उद्योग करू शकतात आणि त्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचा जो प्रमुख जे ते निवडून देतील त्यांनी पुढे येऊन त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं, मी स्वतः अगदी आपल्या कक्कई शाळेत, जवाहरनगर शाळा ह्या माझ्या शाळा आहेत, तिथून मी माझं एज्युकेशन पूर्ण केलं. मी आपल्या डिप्लोमा इंजिनिअरिंग माझं ऑटोनॉमस कॉलेजमधून झालं. मी एम आय टी सारख्या कॉलेजमधून इंजिनिअरिंग केलं आहे. तर मी पण आपल्यातलीच आहे आणि मी तिथूनच हळूहळू वर गेलेले आहे. पण जर आपण बाहेरच्या सिटीज सोडा, पण आपण आपल्या प्रभागाची जर आपल्याच kolhapur इतर प्रभागांची तुलना केली तर खरोखर वाईट वाटतं की आपला प्रभाग खरंच वंचितच राहिलेला आहे. आणि आमच्या डोक्यात खूप चांगले डेव्हलपमेंटचे अप्रोचेस आहेत, प्लॅन आहेत. आणि मला असं वाटतं ना, मला बिलकुल असं उगाचच आश्वासन म्हणून लोकांसाठी एक निवडणूक होण्यापुरतं आश्वासन द्या, त्यांच्याकडून उगाचच मत त्यांच्या मतांचं एक पर्टिक्युलर नंबर वाढवण्यासाठी त्यांना खोटी नाटी वचनं करा, याच्यावरती माझा अजिबात विश्वास नाहीये. मी तशा फील्ड करून बिलॉंग करते. प्लॅनिंग आणि त्याची अकाउंटेबिलिटी आणि टाइमलाईन हे माझ्या फील्डमधल्या खूप महत्वाची गोष्टी आहे की तुम्ही एक आराखडा करा, तो प्लॅन करा, त्याला टाइमलाईन ठेवा आणि तो ऍक्च्युअली एक्झिक्यूट करून आणि तुम्ही त्या लोकांसाठी गोष्टी केल्या पाहिजे, याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मी ह्या गोष्टी बोलते की आपल्याकडे आपल्याकडे ग्रंथालय हवी आहेत, व्यायामशाळा हव्या आहेत, आपण सेल्फ डिसेन असू दे किंवा सेल्फ लर्निंगसाठी असू दे किंवा महिलांसाठी घरगुती उद्योग असू देत किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी, आता आजकालची पिढी अशी झालेली आहे की आपण सगळे बसतो, मोबाईल घेऊन बसतो, तो घरच्यांचा एक विरंगुळा पण हरवलेला आहे. तेव्हा त्या ज्येष्ठ नागरिकांना एकत्र येऊन बसण्यासाठी आपली गार्डन्स म्हणा सोसायटीमध्ये असणं किंवा त्यांच्यासाठी त्यांचे त्यांचे ग्रुप करून तिकडे ऍक्टिव्हिटी राबवणं ही सुद्धा एक काळाची गरज झालेली आहे. तर ह्या सर्व गोष्टींचे प्लॅन, आराखडे ते कसं पुढे घेऊन जायचं, ह्या सर्व गोष्टी एका प्लॅन, शिस्तबद्ध प्लॅन बरोबर आमच्याकडे तयार आहेत. पण मला असं वाटतं की त्याच्या बरोबरीने ह्या भागाकडे अगदी आम्हाला शून्यापासून सुरुवात करायला लागणार आहे. कारण आपण बोलतोय की जे रस्ते म्हणा, गटर म्हणा, पाणी म्हणा, ह्या नगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या त्यांच्या जबाबदारी आहेत. पण माझ्या भागाची दुरवस्था अशी आहे की आम्हाला तिथे तिथूनच सुरुवात करायला लागणार आहे. कालच जेव्हा आम्ही आपल्याच एरियातल्या लोकांनी त्यांनी आम्हाला स्वतःहून बोलून घेतलं होतं की आमचा पाठिंबा तुमच्या बरोबर आहे, तुम्ही आमच्यासाठी पुढे चला, तर तेव्हा दोन तीन भाभी आणि दोन तीन महिला आपल्या भागातल्या त्यांनी येऊन मला सांगितलं की दीदी, जेव्हा केव्हा हे काम होईल, आमची तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की आमच्याकडे फक्त एक पाण्याचा नळ करा. मग हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आज लोक जेव्हा निवडणुका येतात तुम्ही मताला पाच हजार वाटताय, दहा हजार वाटताय, पंधरा हजार वाटताय, हे सरळ सरळ ते तुम्हाला आणि तुमचं मत विकत घेताय. तर त्यामुळे मला त्या गोष्टीत काही बोलायचं नाहीये, पण मी सर्व लोकांना एकच गोष्ट सांगू इच्छिते, आपल्याच प्रभागासाठी लिमिटेड नाही, मी सर्व kolhapur मधल्या सर्व प्रभागांसाठी बोलते की नागरिकांनी जागं होणं गरजेचं आहे. जो तुमच्यात आहे, जो रोज तुमच्या बरोबर राहतो, जो तुमच्यासाठी काम करतो, तुम्ही त्याला तुमच्यासाठीच पुढे आणा. आणि राहिली गोष्ट आम्ही इथून पुढे कसं प्लॅन करणार आहे, तर मी तुम्हाला सर स्पष्टच सांगते की आम-, माझं प्लॅन करण्याचा डोक्यात सिंपल फॉर्म्युला आहे. मी कुठल्याही गोष्टींची एक यादी देणार नाहीये की आपण हे करू आणि ते करू. सिंपल गोष्ट असणार आहे, आपले पुढचे पंधरा वीस दिवस सर्व नागरिकांनी मिळून आपण एकत्र पुढे येऊया. आम्हाला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे आणि आपण ते अगदी आपण सोळा जानेवारी पासून सर्व एकत्र बसून की किमान आपण आठवड्यातून दोन ते तीन दिवस एक सामाजिक बैठक करून आपल्या ज्या प्रभागाचे काहीही प्रॉब्लेम आहेत ते आपण बसायचं. तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण त्याच्यावर कार्यवाही चालू करू आणि मॅक्झिमम सात दिवसांच्या टाइमलाईन मध्ये तुम्हाला त्याच्यावरती काम होताना दिसेल. माझं सरळ मत आहे, आपल्यातला माणूस आपल्यासाठी पुढे येणं ही आता काळाची गरज आहे. तर सर्व नागरिकांनी ह्याची एक नोंद घ्यावी आणि मला तेवढा आत्मविश्वास आहे की आपले लोक आपल्यासाठी असणारच आहेत आणि हे खूप पॉझिटिव्हली आम्हाला पुढे जायची इच्छा आहे. सर्वजण एकत्र येऊन आपल्या लोकांसाठी काहीतरी करणं ही आता गरज आहे आणि मला असं वाटतं ते जर आपल्याला प्रॅक्टिकली उतरवायचं असेल तर सर्वांचा पाठिंबा असणं खूप गरजेचं आहे आणि मी त्या पाठिंब्याची मनापासून अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.